नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं NEERA AGRO FARM आमच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपल्यासमोर एक कोंबडी आपली. तर मित्रांनो, त्या कोंबडीने त्याला आहे कुटकुटा, त्याला ॲक्च्युअलमध्ये खुडूक म्हणतात, पण आमच्याकडे तिला आमच्या इकडच्या भाषेमध्ये तिला कुटकुटा म्हणतात. तर तिने सर्वप्रथम कुटकुटा धरला का नाही हे पाहू. तर हे बघा, अशी चेक करतात. आता बघा, हा अंडा ठेवलेला आहे, ती बघा, ती बघा, ती कोंबडी हळूच तो अंडा ओढून आपल्याकडे घेते.
पैसे काढले काढ काय करायचं?
तीच बघा, अशा प्रकारे आता ती हे आपल्याला दाखवते की मी अंडी उबवण्यासाठी तयार आहे आणि मला पिल्लं काढायचे आहेत, मला आई व्हायचं आहे. तो घेऊन ये अंडी घेऊन ये ठेवायला सगळे. तर आता माझी आजी बाकीची उरलेली अंडी आणणार आहे आणि तिला आम्ही रवणावरती बसवणार आहोत. तर मित्रांनो, रवणावर कशी बसवतात कोंबडी आमच्या इकडे आमच्या पद्धतीने ते तुम्हाला दाखवतो. बाकी व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असतील, पण आमच्याकडे जरा वेगळी पद्धत आहे, म्हणजे रवणा बसवण्याची वेगळी पद्धत आहे. तरी मित्रांनो, आमची सर्वात जास्त अंडी देणारी आणि सर्वात जास्त पिल्लं काढणारी कोंबडी आहे. तर आता हिच्याखाली आम्ही 15 एक अंडी ठेवणार आहोत. बघा कशी उडून घेते. ही बघा, आमच्या आजीने आणलेत अंडी. तर 10 अंड्यावर तिला बसवणार आहोत आम्ही. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, ही आहे भुरी. तर आमच्या इकडे तर मित्रांनो ही भुरीच ठेवतात, बाकीच्या पद्धत वेगळी असतील, पण आम्ही जेवढी पिल्लं काढलेली आहेत आमच्या NEERA AGRO FARM आमच्या या चॅनलच्या माध्यमातून ती अशीच काढलेली आहेत. आणि आम्ही कुठल्याही इन्क्युबेटर असा काय वापर करत नाही. आम्ही जी काय आपली पारंपरिक पद्धत आहे, कोंबडी खाली अंडी उबवणे, हीच वापरतो, जेणेकरून आपल्याला लोकांना नॅचरल आणि ऑर्गॅनिक आहार द्यायचा आहे, तर पूर्णपणे तो त्यानुसारच असला पाहिजे. तर पाहू शकता. ठेव ठेव.
तर आता बघा, माझी आजी तिला ठेवणार आहे. हे बघा, या प्रकारे तिला रवणात ठेवलं ना आजीने माझ्या. आता बघूया ती अंडे धरते का नाही. तर तिच्याखाली अंडे ठेवलेले आहेत.
झाकण ठेव.
असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, बाय बाय.